बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजं असतानाच बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अंबेजोगाई तालुक्यातील सौंदाना गावातील सरपंचांचा मृत्यू झाला आहे. नक्की काय घडलं आहे ते सविस्तर पाहूयात. त्या मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिमन्यू क्षीरसागर असं मृत्यू झालेल्या सरपंचाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार राखेची वाहतूक करणाऱ्या चालकाने सरपंचाच्या दुचाकीला उडवलं. यात सौंदाना गावचे सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर गावभरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. सरपंच अभिमन्यू क्षीरसागर दुचाकीवरून जात होते, त्यावेळी राखेची वाहतूक करणाऱ्या टिप्परने त्यांना धडक दिली. यातच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण समोर असतानाच महिनाभरात दुसऱ्या एका सरपंचाचा मृत्यू झाल्याने बीड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. तुम्हाला काय वाटतंय, हा एक अपघात असू शकतो का संतोष देशमुखांसारखंच टार्गेट करून हत्या केली असेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.